आप्पा नेहमीच आधी गावाचा आणि नंतर स्वतःचा विचार करायचे.
पण त्या सरपंचासारख्या लोकांनी भगवल कसं? आप्पाच्या प्रत्येक कामात कसा विरोध करायचा हेच ते बघायचे.
ओके. हाय गाईज, मी कपिल, planet Marathi वर तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. gaav bolavato या सिनेमाच्या निमित्ताने भूषण आणि गौरी आपल्यासोबत असणाऱ्या दोघांचं खूप खूप स्वागत.
Thank you, thank you so much.
Bhushan, खूप वेगळा विषय सिनेमाचा आहे. बऱ्याच गावाकडच्या समस्यांवर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न या सिनेमाच्या निमित्ताने करण्यात आला आहे. आतापर्यंत आपण बघितलं की वेगवेगळ्या गोष्टी वेगवेगळ्या माध्यमाच्या मांडण्याचा प्रयत्न केला जात होता, पण या एकाच सिनेमात अनेक समस्या प्रेक्षकांसमोर आणण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. तर कसा होता हा अनुभव आणि प्रोसेस सगळी कशी सुरू झाली?
मुळातच मला गावाकडच्या फिल्म्स खूप आवडतात, कारण एक तर खूप इन्स्पायरिंग स्टोरीज असतात आणि लोकांपर्यंत चित्रपट पोचेल, त्यानंतर लोक इन्स्पायर होतील हे असतंच, पण स्वतःमध्ये इतके चेंजेस मी कायम पाहिलेत गावाकडची फिल्म करताना. आणि it is not only limited to की गावामधली सुधारणा गावात, पण इतक्या गोष्टी शिकून आपल्यामध्ये ऑटोमॅटिकली चेंजेस येतात, आपल्या आयुष्यात येतात, असं हे कायम पाहिलेलं आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे साध्यात साधं जे आता मी म्हणतो की स्वच्छता अभियान वगैरे, आपण गावाकडे कसं स्वच्छता अभियान आणि ह्याच्यावरती बोलतोय, पण आपल्या शहरात काय स्वच्छता आहे, त्यामुळे त्यासाठी आपण काय पावलं उचलतोय, तर हे तरी करायला पाहिजेत.
हम्म.
आणि ती सुरुवात जसं होत आहे आपल्या घरापासून, मग घर झाल्यानंतर तिथेच सीमित. आजकाल काय झालंय, शहरांमध्ये प्रत्येकाने आपल्या घरापर्यंत हे केलंय की घरं स्वच्छ किंवा आपली सोसायटी स्वच्छ, आपलं जग म्हणजे आपली सोसायटी किती स्वच्छ आहे.
हो, हो.
सोसायटीच्या बाहेर पाऊल ठेवा आणि असं होतं आपण कुठे आहोत आणि त्यासाठी आपण काय करतोय. त्यानंतर म्हणून मग ते एक एक करून आपण आपल्या सोसायटी नंतर मग पुढे आपलं काय म्हणू महानगरपालिका, एक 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 जसं जॉग्राफिकल एक हे असेल त्याप्रमाणे वाढत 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 जर हे करत गेलं तर देशापर्यंत आपण पोहोचू.
हो, हो.
त्यामुळे प्रत्येकाने तो बदल आण आणणं गरजेचं आहे. आणि हा थॉट तेव्हाच झाला जेव्हा गावाकडे गेलो, म्हणजे गाव बदलतोय आणि गाव बोलवतोय, पण ते बदललेलं गाव बऱ्याच गोष्टी शिकवूनही जात आहे. आज मी बदललेलं गाव असं का म्हणतोय, कारण ज्या चित्रपटात आम्ही आता दाखवतोय की कसं गाव सुधारू शकतं, स्मार्ट village कसं होऊ शकतं, पण ऑलरेडी असे स्मार्ट विलेजेस सुद्धा आहेत, महाराष्ट्रात सुद्धा आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
अशा गावांमध्ये जाऊन आम्ही शूट केलं, अशा गावांचा अभ्यास केला, तिकडच्या सरपंचांशी बोललो आणि इतकं लक्षात आलं की इतक्या पद्धतीने गावं, स्मार्ट विलेजेस जो प्रकार की गावं कशी बदलू शकतात हे लक्षात आलं. कारण गाव सुधारणं किंवा गाव अपग्रेड होणं म्हणजे गावाचं शहरीकरण करणं हे नाही.
हम्म, हम्म.
की आज जसं मी म्हणतो माझ्या गावाकडे, हा आमच्या गावी आधी घरी स्पार्टेक्सच्या टाईल्स आल्या, फ्रीज आधी आला, आमच्या पुण्यातल्या घरी यायच्या आधी हे सगळं गावी आधी आलं, पण ते घरापुरतं लिमिट लिमिटेड होतं. ते गावामध्ये काय सुधारणा आली, आणि सुधारणा म्हणजे गावच, गावाचं गावपण जपून वेगवेगळे माध्यमं कशी इम्प्रूव्ह झालेली आहेत, वेगवेगळे उत्पन्नाचे त्यांना माध्यमं कसे इम्प्रूव्ह करून दिलेली आहेत आणि इव्हॉल्व्ह कसं झालंय हे बघणं गरजेचं आहे.
हं, हं.
एकंदरीतच खूप चांगला अनुभव होता, कारण कॅरेक्टर पण इतकं स्ट्रॉंग आहे. मला सांगायला आवडेल की माझा पहिला चित्रपट सुद्धा अशाच अनुषंगाने होता, पारंबी, आणि खूप प्रेम मिळालं होतं. अँड I am proud की माझा पहिला सिनेमा पारंबी आहे. खूप साधा चित्रपट आहे, पण इतका मनाला भावतो आणि खूप इन्स्पायर करून जातो. अजूनही बरेच जण बघतात आणि मेसेजेस करतायत युट्यूबवर अवेलेबल त्याच्यामुळे त्याच्यावरती बघून, आणि ते छान वाटतं की एक पहिला सिनेमा म्हणून खूप ग्रँजर आहे त्याच्यात, खूप हिरोइक एंट्री आहे आणि डान्सच आहे वगैरे असं काही नसून खूप साधेपणा आहे त्या चित्रपटात. पण तोच साधेपणा मला भावला, कारण की हा साधेपणा अजूनही गावांमध्ये आहे आणि तो जपणंही गरजेचं आहे.
आहे. गौरी, जसं आता भूषण म्हटलं की साधेपणा गावांमध्ये जपणं गरजेचं आहे, म्हणजे गावाकडचा गोडवा खूप वेगळा असतो, पण कुठेतरी आता शहरीकरण असेल किंवा सोसायटी संस्कृती असेल याच्यात त्या गोष्टी आता मागे पडत चालल्या आहेत. म्हणजे आजपासून जर का आपण वीस वर्षांमागे गेलो तर तो गोडवा होता, पण आता कुठेतरी अनेक तरुण तरुणी नोकरीच्या शोधात किंवा इतर काही गोष्टींमुळे गावाच्या बाहेर पडत आहेत. त्यामुळे कुठेतरी ह्या गोष्टींमुळे तो गोडवा तो नाहीसा होतो असं तुला वाटतं?
काही प्रमाणात हो. पण मला असं वाटतं की अ, जसे काही लोक शहरात येत आहेत, तसेच शहरातले लोक अ, आपले रूट्स पण शोधतायत. म्हणजे बरेच इन्फ्लुएन्सर्स, मी आत्ता मगाशी पण सांगितलं, की बरेच इन्फ्लुएन्सर्स आहेत जे त्यांच्या गावात राहून त्यांचं गाव मोठं करतायत.
हम्म, हम्म.
त्यामुळे अ, गोडवा मला असं वाटतं की फक्त आपल्या आज्या आणि ह्यांच्यामार्फतच यायचा आणि तो त्यांच्यामार्फतच येऊ शकतो. जेव्हा आपण सगळे खूप अ, म्हातारे होऊ तेव्हा कदाचित आपल्याला जर तेवढं विस्डम असेल तर त्यातनं तो यावा कदाचित. पण मला असं वाटतं इन्फ्लुएन्सर्स किंवा अ, जे सुज्ञ युवा पिढी आहे ते नक्कीच रूटेड आहेत आणि अ, तो गोडवा जपण्याचा सगळे प्रयत्न डेफिनेटली करतायत असं मला वाटतं. त्यामुळे तो गेलाय किंवा नाहीसा झालाय असं मला नाही वाटत.
एक युवक आपल्या गावाचं प्रतिनिधित्व करण्याचा प्रयत्न करतो, त्याच्या पाठीशी तू उभी आहेस आणि अनेक टप टप्प्याटप्प्यात अनेक लोक त्याच्याशी जोडली जात आहेत.
हं. हं, हं.
तर मजेशीर कॅरेक्टर तुझ्या सिनेमाचा आहे, तर हा प्रवास कसा सुरू होता आणि ज्या गावात तुम्ही ॲक्च्युअल शूट केलं तिथल्या शूटचे काय अनुभव?
हं. अं, गावातलं शूट तर खूप छान झालं. कारण मला असं वाटतं की प्रत्येक ठिकाण एक कॅरेक्टर असतं आणि अ, तिथलं वातावरण, तिथले लोक, बऱ्यापैकी आमचे जे ॲक्टर्स आहेत किंवा छोट्या-छोट्या सीन्सचे पण ॲक्टर्स आहेत, ते तिथले काही लोकल पण आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे अ, त्यांची ती एक ऑथेंटिक भाषा आणि त्यांचे ते पेहराव, त्याने अर्थातच ॲडिशनच होते आणि अ, तो अनुभव खूप छान होता. कास्टिंग सगळ्यांचं चांगलं झाल्याने एक टीम म्हणून आम्ही खूप चांगलं काम करू शकलो. माझ्या कॅरेक्टरबद्दल सांगायचं झालं तर मानसी नावाचं मी कॅरेक्टर प्ले करते आणि ती अत्यंत स्ट्रेट फॉरवर्ड, प्रॅक्टिकल अशी मुलगी आहे. अ, आपल्या गावासाठी आपल्याला काहीतरी करायचंय किंवा गावात येऊन राहायचंय याविषयी तिची काही ठाम मतं आहेत. ती काय आहेत, कशी आहेत ते मी आत्ता नाही सांगणार, पण अ, तो तिचा तिचा एक प्रवास आहे. आणि अर्थात अ, ज्या व्यक्तीवर आपलं खूप प्रेम आहे त्याच्या काळजीपोटी पण, म्हणजे तिचा नवरा संग्राम, त्याच्या काळजीपोटी पण ती बऱ्याच गोष्टींचे असे स्टँड घेणारी मुलगी आहे. त्यामुळे अ, अत्यंत प्रॅक्टिकल, चोख आणि हुशार अशी ती एक अ, व्यक्ती आहे. त्यामुळे मला करताना अ, कायम असं वाटतं की बापरे, आता हिला इमोशनली काय वाटलं असेल, पण ठीक आहे, मला आत्ता इमोशनली असं असं वाटतंय, पण अ, मानसीला आत्ता वेगळं वाटू शकतं आणि ते जस्टिफाय करण्याचा मी प्रयत्न केला.
अ, भूषण, आपण अजूनही बघतो पेपरात, म्हणजे अशी अनेक गावं आहेत महाराष्ट्रातच नाही तर भारतात, की अनेक सु- अ, पायाभूत मूल सुविधांपासून ते वंचित आहेत. बऱ्याच ठिकाणी कुठे वीज नाहीये, तर कुठे पाणी नाहीये, कुठे रस्ते नाहीये. म्हणजे मागे एकदा मी अ, सोलापुरातल्या एका गावात गेलो होतो, तिथे खूप भीषण परिस्थिती, पंधरा पंधरा दिवस पाणी नसतं किंवा लाईट आठ आठ दिवस नसतात.
राईट.
तर ह्या सगळ्या गोष्टींवर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न सिनेमातून होतोय आणि खरं तर असं आहे, सिनेमातून समाज प्रबोधन करण्यात आला, एंटरटेनिंग सिनेमा आहे, पण कुठेतरी आपण म्हणतो ना की छोट्या छोट्या गोष्टी मॅटर करतात.
राईट. राईट.
तर तुला ॲज अन ॲक्टर म्हणून अशा एका कलाकृतीचा भाग होताना काय वाटतंय?
अ, ही तेच म्हटलं, ही गरज आहे आत्ताची. जसं म- बऱ्याच वेळेला आपण म्हणतोय गावं म्हातारी होत आहेत, म्हणजेच काय तर गावातला तरुण वर्ग नाहीसा होत चाललाय. कारण का प्रत्येक जणाचा स्कोप तोच आहे की अच्छा थोडंसं शिक्षण घेतल्यानंतर उच्च शिक्षणासाठी शहरात जायचंय. खूप चांगला थॉट आहे, कारण काय सगळे शाळा कॉलेजेस चांगले चांगले शहरांमध्ये आहेत, तर हरकत नाही. तिथे गेल्यानंतर उच्च शिक्षण घेतल्यानंतर आपण परत येत नाही, मग नोकरी तिथेच पाहिजे आणि आपण तिथे सेटल होऊन जातो.
हो.
त्यामुळे असं करत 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 गावामध्ये काही तरुण वर्गच राहत नाहीये. तर त्यामुळे ती गरज आहे आणि तो तरुण वर्गाला परत गावाकडे खेचण्याची गरज आहे. आपणही खूप अट्रॅक्ट होतोय गावाकडे.
हम्म.
म्हणजे आत्ता तू म्हणालास तसं की गावामध्ये इलेक्ट्रिसिटी नाही किंवा आपण आपली सोय करून जातो एखाद्या ट्रिपला, अरे तिकडे वायफायच नाही आणि किती छान वाटलं माहितीये, पाच दिवस विदाऊट इलेक्ट्रिसिटी, विदाऊट वायफाय आम्ही या लाईट्समध्ये होतो आणि आम्ही मस्त पाणी आमचं बिसलरी घेऊन गेलो आणि हे सगळं आपण त्या ह्याच्यात राहतोय, पण ते पाच दिवसांपुरती येतोय.
हम्म, हम्म, हम्म.
पण या ग्राउंड लेवलवरती या बेसिक सोयी नाहीयेत हे आपल्या लक्षात येत नाही. आणि आत्ता इव्हन या चित्रपटात नुसत्या बेसिक सोयीबद्दल नाही तर त्याच्या पलीकडे जाऊन सुद्धा गोष्टी अ, बऱ्याचशा बोलल्या गेल्यात की हे माहिती आहे, पाण्याचा मुद्दा आपल्याला माहिती आहे, त्याचबरोबर स्वच्छतेचा मुद्दा माहिती आहे, पण त्या पलीकडे सुद्धा अजून लिटरसी कशी वाढायला पाहिजे, लोकांपर्यंत काय थॉट्स पोचले पाहिजेत, त्याचबरोबर इंडस्ट्रीज चांगल्या पद्धतीने कशा यायला पाहिजेत.
हम्म.
जे आज आपण ऑर्गॅनिक ह्याला फार्मिंगला खूप अ, अ, काय म्हणतात आता एक ऊत आलेला आहे आणि जो गरजेचा सुद्धा आहे, पण त्याचं बेनिफिट आपल्या अ, श- अ, शेतकऱ्यांना कसं मिळेल, मग त्यासाठी कोण पुढाकार घेऊ शकतं. आणि आता बरेच ऑर्गनायझेशन्स असे आहेत जे हा पुढाकार घेत आहेत आणि त्याच्यामुळे गाव समृद्ध होत आहेत.
पुढे.
पण असाच हा ओव्हरऑल जो हा अ, मुद्दा आहे हा सगळी कडे पोचायला पाहिजे. आणि आज जी पॉवर असते सगळ्यात जास्त ही तरुण वर्गाकडे खूप जास्त असते. त्यामुळे हा तरुण वर्ग इन्स्पायर होणं आणि त्यांनी काही पावलं उचलणं गरजेची आहेत. त्याचबरोबर चित्रपटाच्या माध्यमातून तरुण वर्ग तर इन्स्पायर होतोच, पण त्याचबरोबर जेव्हा एक कुटुंब अख्खं चित्रपट बघायला जातो तर आज जी लहान मुलं बघणार आहेत त्यांना सुद्धा हे गावाबद्दलची ओढ वाटणार आहे किंवा हे काय आहे, मग आपलं गाव कोणतं, मग आपण काय केलंय त्या गावासाठी, किंवा हा एखादं गाव मी दत्तक घेऊन मीही या गोष्टी करेन, ही भावना हळूहळू जागरूक करण्याचं इंटेन्शन आहे.
हम्म.
नक्कीच हा एक कमर्शियल चित्रपट आहे, त्यांनी खूप चांगला बिझनेस करावा, आज ऍक्टर्स आम्हाला ते वाटतं चांगले पैसे कमवावे, पण त्याचबरोबर जर हा चित्रपट बघून एक दहा तरुण जरी इन्स्पायर झाले आणि आपल्या गावासाठी एक स्मार्ट village करण्याच्या ह्यानी किंवा वेगवेगळे प्रकल्प आपल्या गावामध्ये सुरू करण्याच्या ह्यानी कोणी काय पावलं उचलली तर खऱ्या अर्थाने हा चित्रपट हिट झाला असं मी म्हणेन. आणि तोच थॉट याचा आहे. आणि नुसतंच आज या गोष्टी बोलायच्या अशा नाही आहेत, पण ही पावलं आज कलाकार म्हणून सुद्धा आम्ही उचलणं गरजेचं आहे. त्यामुळे हे मी सुद्धा माझ्या गावामध्ये काय करू शकतो, आणि मग ते छोट्या छोट्या गोष्टी असू शकतात. काही दिवस जे आपण शिकलोय त्यातलं काहीतरी शिकणं, शेअर करणं, एखाद्या गावात जाऊन त्या मुलांशी गप्पा मारणं, इन्स्पायर करणं, या छोट्या छोट्या गोष्टी तर करू शकतो आपण.
हम्म, हम्म, हम्म.
पण ही भावना सुद्धा आली ते हा चित्रपट करताना. तर त्यामुळे असा हा एकंदरीत प्रवास आहे आणि लोकांपर्यंत तो पोचावा. आमचे प्रोड्युसर्स जे आहेत, संस्कार वाहिनी प्रोडक्शन हाऊस आहे, ते खरं तर एक एनजीओ सुद्धा आहे.
ओ.
It is not only that we are preaching something, just लोकांना सांगत नाही आहोत, तर ते खऱ्या अर्थाने ग्राउंड लेवलवर हे कार्य करतायत.
हां, ते खरं ॲक्चुअली.
त्यामुळे त्यांनी या चित्रपटासाठी हा पैसा लावला आणि असा एक चित्रपट प्रोड्यूस केला की एंटरटेनिंग पद्धतीने लोकांपर्यंत वेगवेगळ्या गोष्टी आपण कशा पोहोचवू शकतो.
हं.
आणि खूप वेगवेगळे मुद्दे हँडल केलेत, हायजीनच्या बाबतीत असो, आणि इतक्या चांगल्या पद्धतीने की it's an eye opener for many. So very happy to be a part of this film. आणि असा चित्रपट माझ्यापर्यंत पोहोचला, I am really happy to be a part of it.
आता मगाशी तू म्हटलं, दोघांसाठी हा प्रश्न आहे. मगाशी भूषण म्हटला बोलताना की आपल्या लहान मुलांना पिक्चर दाखवलं तर गावाकडची संस्कृती वगैरे कळेल. एक वेळ अशी होती की तो गोडवा होता, म्हणजे सडा मारण्याचा सुगंध, वासुदेवाचा सकाळी, अशा बऱ्याच आठवणी आपल्या आहेत. पण आता आपण कट्टू मागे वळून बघितलं तर जेनझी सगळी युथ आहे, मग ते मोबाईलमध्ये असेल, गेमिंगमध्ये असेल किंवा काही स्टँडअप कॉमेडियन असेल किंवा काही यूट्यूब शो असतील, मग त्याच्यात काही आक्षेपार्ह टिप्पण्या होतात, कमरेखालचे जोक होतात, ते आजची पिढी सामोरं जाते.
राईट, absolutely
पण अशा जर का कलाकृती आल्या तर ह्या सगळ्या गोष्टींना आळा बसून नेमकं आपलं महाराष्ट्राचं असेल किंवा गावाकडचं सौंदर्य काय हे पोरांना कळेल, आपल्या जेनझीच्या आधी जी संस्कृती होती ती कशी आहे ती लोकांना कळेल, असं तुम्हाला दोघांना वाटतं का?
राईट.
किंवा हे सगळं सध्या जे सुरू आहे त्याबद्दल तुमचं मत काय?
मला वाटतं उलट कदाचित जेनझी आणि पुढचे जेन अल्फा, जेन बीटा हे जास्त स्मार्ट आणि हे उलट गावाकडे ऑटोमॅटिकली वळतील असं वाटतंय. म्हणजे आजच आपण बघतो तर वेल फिटेड क्लोदिंग वरनं आता लूज फिटेड आणि ओव्हरसाइज ही जी स्टाईल होती ह्याच्याकडे परत आपण चाललोय. तसंच गावांकडे आता तरुण वर्ग आपण जे आहोत ते आपले एम्स अँड अम्बिशन असं नाही होत की शहरातच मोठं घर घ्यायचंय, मग या एरियातनं इकडे शिफ्ट व्हायचंय. हे न करता असं वाटतं ओके एक घर झालं तर पुढे एक फार्म हाऊस असावं किंवा एक गावी घर असावं, ही तरी भावना आली.
हो.
आणि आता पुढची स्टेप झाली, बरेच जण गावाकडे खऱ्या अर्थाने शिफ्ट होत
जातायत. हो.
हं, हं.
आहेत की ओके येतं एकतर हो, काय म्हणतात वर्क फ्रॉम होम होतं, बरेच जण ते करू शकतात किंवा काही मीटिंग्स असतील तेव्हा इकडे येऊन होत आहे, बाकी कामं आपली तिथे होत आहेत.
हो, हो.
आणि हे जर झालं तर उलट शहरावरचा सुद्धा भार कमी होईल.
हं.
पण तरुण पिढी हीच उलट एक होप आहे and I feel definitely they'll do something. कारण काय आज आपण तेच म्हणू की एकंदरीत असं वाढत वाढत तो आता पीक गाठलाय आपण की परत आता जर आपण रुळावर येऊ आणि त्याची गरज आहे आणि म्हणूनच अशा कलाकृती येण्याची सुद्धा गरज आहे.
हं, हं.
And I am glad to be a part of it. म्हणून मी म्हटलं आज हे बघताना ह्याचं कमर्शियल सक्सेस काय असेल, though I hope the best and I seriously want की घराघरात हा चित्रपट पोचावा. तर म्हणजे इव्हन जुनं फर्निचर घरात गणपती झाल्यानंतर हा माझा चित्रपट येतो, I am really proud about it. कारण हे परत एक ना एक विषय खूप चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचणार.
हो, हो.
सो हे पोचावं आणि social मीडियावर यांनी लोक इन्स्पायर व्हावीत असं वाटतंय, कारण मी नक्कीच इन्स्पायर झालो आणि मी तरी पावलं उचलीन फॉर शुअर.
गौरी.
मी असं म्हणेन की आपण फक्त होप करू शकतो की let's hope की जे लोक हा सिनेमा बघतील त्यांना ह्याच्यातनं काहीतरी दहा टक्के घ्यावंसं वाटेल आणि फक्त घ्यावंसं नाही वाटणार, त्याचं काहीतरी करावंसं वाटेल की हे बघून मला हे हे वाटलं आणि मी ही छोटी ॲक्शन घेतली. आणि अ, मला असं वाटतं की अ, अर्थात खूपच क्रिटिकल काळ आहे आत्ताचा, ट्रोलिंग म्हणा किंवा तू म्हणतोयस तसं की आजकाल अम, काय सगळं नो फिल्टरच झालंय, म्हणजे काहीही कुणीही काही बोलतंय ते आहेच, पण अ, त्याचे तोटेही त्यांनाच भोगावे लागतायत.
हं. हं.
म्हणजे जे करतायत त्यांनाच त्यातनं जावं लागतंय आणि तेवढे ते स्मार्ट आहेत की अ, ते बरोबर ते टॅकल करतायत. त्यामुळे अम, आपल्या रूट्सबद्दल किंवा आपल्या गावाबद्दल आणि अ, तिथनं आपण काय कल्चर घेऊन आलोय, कारण हे सगळं कुठनं तरी घेतलेलं आणि इन्फ्लुएन्स झालेलं आत्ताचं चालू आहे.
हं, हं.
ॲक्च्युली रूटेड गोष्टी काय आहेत काय नाही ते इव्हेंच्युअली सगळ्यांना कळतातच. सो ते वयामानानुसार होणारे बदल आहेत आणि अ, आमचा हा छोटासा प्रयत्न आहे की खरंच एवढ्या मोठ्या लोकांनी त्यांची गावं सुधारलेली आहेत आणि अ, बदल घडवून आणलेले आहेत.
हं.
तर बदल घडवण्यासाठी ही पिढी किंवा ती पिढी लागत नाही, तो कोणीतरी घडवून आणावा लागतो, तो विचार लागतो.
एक विचार लागतो.
आणि अ, हा सिनेमा बघून अ, काही लोकांना जर त्याबद्दल काही वाटलं आणि अ, त्यांनी त्याच्याबद्दल काही ॲक्शन घेतली तर मला असं वाटतं तेच आमचं सक्सेस आहे.
आणि हे होणं गरजेचं आहे, कारण लोकांपर्यंत अशा कलाकृती पोहोचणं गरजेचं आहे.
ॲब्सोल्युटली. हो, ॲब्सोल्युटली.
अ, भूषण, अ, घरत गणपतीमध्ये कोकणातलं सौंदर्य आपण दाखवलं होतं, ह्या सिनेमात हे तर दोन असे सिनेमे की ज्यात एक गावाकडचं सौंदर्य प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे आणि भूषणची दोन वेगळी रूपं त्यानिमित्ताने प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे, त्याबद्दल.
राईट. अ, हाच आपला तरुण वर्ग आहे खरं तर, जो आपण गावी जातो. त्यामुळे गावाचं आकर्षण नाही असं नाहीये. त्यामुळे गावी जातो ते आपण सणासुदीसाठी जातोय, गौरी गणपतीसाठी जातो, शिमग्यासाठी जातो, काय आपली इतर सण असतील त्यासाठी जातोय आणि मग छान तेवढे चार दिवस राहायचं, पाच दिवस राहायचं, मग यायचं परत आपल्या शहरांमध्ये यायचं आणि त्यानुसार पैसे कमवायचे, आपली घरं चांगली करायची, हे चालू आहे.
<chuckles>
आणि तेच या चित्रपटातून झालंय की आता नुसतं गाव अ, एक सणासुदीसाठी झालं. शिमगा हा पण माझा चित्रपट गावाकडचा होता, त्यामुळे हे
हो.
अच्छा.
सण सेलिब्रेट करून झाले. शिमगा झाला, गौरी गणपती झाले आणि आता खऱ्या अर्थाने गाव बोलवतोय की ये बाबा, नुसतं एवढंच नाहीये, आता मला तुझी गरज आहे.
हं.
आत्तापर्यंत तुला चेंजसाठी म्हणून वगैरे गरज होती, तू आलायस, पण आज मला तुझी गरज आहे, म्हणून ही गावाची हाक आहे. आणि अशी ही हाक, हा संग्राम ऐकतो आणि जातोय. तर हा ओव्हरऑल असं कॅरेक्टर इतकं छान घेतलंय की very real, very practical character.
या, या.
म्हणजे कुठेच तो चुकीचा नाही. जेव्हा त्याचे थॉट्स, तो आणि त्याचं बायको शहर, तो आणि त्याची बायको दोघेही शहरात खूप सुखी आहेत आणि अ, त्यांचे त्यांचे एम्स अचीव्ह करतायत. चॅलेंजिंग लाईफ आहे, असं नाही की शहरात सगळ्यात सुखसोयी, आपणही बघतोय की खूप चॅलेंजेस आहेत, पण हे आपण निवडलेले चॅलेंजेस आहेत. आपल्या गरजा संपत, त्या मु- मुळात गरजा नाहीच आहेत, वॉन्ट्स आहेत सगळ्या आणि त्या संपतच नाहीयेत.
हं.
आणि उलट गावाकडे गेल्यानंतर आपल्याला लक्षात येतंय की जरा कंटेंटेड असणं सुद्धा गरजेचं आहे आणि उलट वेगवेगळ्या गोष्टी, एम्स, अम्बिशन्स ठेवून आपण किती वेगळं अचीव्ह करू शकतोय. नुसत्या स्वतःच्या आयुष्यात नाही तर इतरांच्या आयुष्यात जर आपण बदल घडवला तर किती एक त्याचं सॅटिस्फॅक्शन असतं, हे हे कॅरेक्टर प्ले करताना मला जाणवलं. आणि असा हा संग्राम नुसतंच मी तर एक हिरो म्हणून या चित्रपटात आहे, पण असा असे संग्राम अनेक आहेत जे खरंच गावाकडे
हं.
गावा.
वळतायत, गावासाठी कामं करतायत, पण यांची संख्या कमी आहे आणि असे संग्राम वाढायला हवेत, त्यांचा हा संग्राम वाढायला हवा. तर अ, हाच उद्देश या चित्रपटाचा आहे.
चलो, thank you दोघांना खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आणि शेवटचा प्रश्न गौरी तुझ्यासाठी की अनेक कलाकारांची फौज सिनेमात आहे, एका छानशा गावात शूट झाला आहे, तर एखादी गोड आठवण आहे का या शूट दरम्यानची की अजूनही तुझ्या लक्षात आहे?
ॲक्चुअली अ, सगळ्याच म्हणजे सगळ्याच दिवशी काही ना काही गोष्टी घडत असायच्या. कोणीतरी लहानच बाळ काहीतरी बोलतंय वेगळंच किंवा अं, एक सीन होता रात्रीचा अ, ज्याबद्दल मी फार काही सांगू शकणार नाही. पण खूप लोक होते त्या सीनमध्ये आणि तिथे त्यांचं त्यांचं एक वेगळंच डिस्कशन सुरू होतं या सीनबद्दल. त्यांना कुतूहल होतं, की हे कुठला सीन करतायत आणि असं तसं आणि मी त्या आजींशी जाऊन बोलले, की आम्ही असा-असा सीन करतोय, तर तुमच्या घरी असं होतं का? म्हणे, "हो बाई, असं आमच्याकडे होतं." <tsk> सो हे दररोज काही ना काही जेव्हा लोकांशी आम्ही बोलायचो किंवा त्यांना भेटायचो, जसं आता मगाशी भूषणने अ, एक किस्सा सांगितला, की त्यांनी एक दृश्य घेतलंय असं जिथे एक आजी आहेत अ, ज्या भाकरी खातायत आणि भाकरी अ, कुस्करून आपण खातो, तर त्यांना कशाबरोबर खायला अ, काही नाहीये. तर त्या पाण्यात मिक्स करून खातात आणि हे अ, त्यांनी क्रिएट केलेलं दृश्य नव्हतं. तेव्हा मी नव्हते शूटला, पण ते घडत असताना त्यांनी ते कॅप्चर केलं. सो ती रिॲलिटी आहे. अशाही काही दृश्य बघून थोडं डिस्टर्ब व्हायला झालं. पण अदरवाईज ओव्हरऑल कसं होतं, की तुम्ही त्या-त्या ठिकाणची माणसं जी आहेत त्यांच्याशी बोलल्यावर खूप गोष्टी कळतात, की आपण किती कुठल्या विश्वात जगतो आपण आणि हे लोक काय विचार करतायत, हे किती सिंपल लाईफ जगतायत किंवा काय. त्यामुळे प्रत्येक दिवस माझ्यासाठी लर्निंग होता आणि प्रत्येक दिवस मला मजाच आली.
म्हणजे एक अशी कलाकृती एखादी असते की कलाकार म्हणून आपण जातो पण एक विचार घेऊन बाहेर येतो आणि काही गोष्टींनी Disturb व्हायला होतं, त्यातलंच ही एक पिक्चर.
Absolutely. Abs absolutely, absolutely.
चलो, thank you दोघांना, खूप खूप शुभेच्छा आणि ऑल the best.
Thank you so much.